कसं मला येतच नाही, मला शिकव ना. मला तर काय.
हा पाय ठेवायचा इकडं.
ओके.
आणि मग त्याच्यावरती जायचं वरती.
मग अच्छा, अजून?
असं.
ओके. तर जेवण वगैरे बनवून झाले, त्याच्यानंतर आता किचन वगैरे क्लीन. तर आता या ठिकाणी बघू शकता माझे भांडे घासून झालेले आहेत आणि त्याच्यानंतर किचन ओटा वगैरे पण क्लीन करून झालेला आहे. वरच्या टाईल्स घासायच्या आहेत, पण वरती चढून काय घासणं पॉसिबल नाही, त्याच्यामुळे इथला जो किचन ओट्याच्या पाठीमागचा जो पोर्शन आहे तेवढा घासून घेतला आहे आणि इकडे बेसिन वगैरे पण क्लीन केलं आहे. आणि आता चालले पिल्लूला घेऊन येण्यासाठी. माझं डेलीचं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करत असते नेहमी, म्हणून म्हटलं ह्या गोष्टी पण शेअर कराव्या. सकाळचं रुटीन तर मी तुमच्यासोबत शेअर केलंच. आता ही भांडे वगैरे थोडीशी सुकल्यानंतर परत ट्रॉल्यांमध्ये लावून द्यायचे आहेत. आणि भरपूर जण आधी मला म्हणायचे की लहान बाळ नाही आहे घरात, त्याच्यामुळे तुझं किचन खूप स्वच्छ असतं, ज्यावेळेस मुलं होतील त्यावेळेस कळेल किचनवरती किती पसारा होतो वगैरे. तर असं काही नाही आहे, जर आपल्याला आवड असेल आणि करण्याची जिद्द असेल तर मुलं जरी असली आणि किती पण माणसं घरात वाढली तरी पण घरामध्ये स्वच्छता ही आपण ठेवूच शकतो. तर आता जाऊया पिल्लूला घेऊन येऊया आणि मग जसं जसं पॉसिबल होईल तसं तसं पुढचं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करते. तर चावी आठवणीने घ्यायला लागते, कारण घराच्या चावीलाच गाडीची पण चावी आहे आणि जर दोन्ही चाव्या घरात राहिल्या तर मग 2 ते 3 किलोमीटर पायी चालत जायला लागेल पिल्लूला घेऊन यायला. सकाळचं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर केलं. मटकीची भाजी वगैरे बनवली ते सगळं. तर I think तो व्लॉग तुम्ही बघितला असेल आणि बघितलं नसेल तर नक्की जाऊन बघा. त्याच्यानंतर आल्यानंतर मग मी परत भाकरी वगैरे बनवल्या, चपाती बनवली, मटकीची भाजी बनवली, जेवण वगैरे केलं आणि त्याच्यानंतर भांडे वगैरे घासले आणि भांडे घासल्यानंतर किचन वगैरे साफ करायला घेतलं. ते तिथून पुढचं रुटीन आता मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर माझं जे डेली रिअल रुटीन असतं, म्हणजे जी रिअल लाईफ आहे आणि पिल्लूला सांभाळता सांभाळता जी माझी धावपळ होते, ह्या सगळ्या गोष्टी मी चॅनलवरती अपलोड करत असते. जर तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही नक्की आपले व्हिडिओ बघा आणि जर नसेल आवडत तर इग्नोर करा. आत्ता वाजला दुपारचा 1:15 आणि आता चालले मी पिल्लूला घ्यायला. आणि दिवसभर काम करून करून असं थकल्यासारखं झालंय.
चला आता जाते, यांना घेऊन येते. गाडी नेहमीप्रमाणे उलटी लावली आहे. काय पिल्लूचं स्कूल पडले रे.
आणि यांना नाही, फ्रेंडला नाही ओरडले,
मग मग कुणाला ओरडले? मग कुणाला ओरडले?
कोणालाच नाही ओरडले.
किती ऊन लागते ना बाबी,
मस्ती केली तर मी रागवणार.
असं म्हणतात.
त्यांचा आवाज कसं करतो बघ.
कसं करतो म्हणतात बाबा आले.
ए असं करतो का?
चला.
असं करतो.
हे काय केले? हे काय धुवायचे कोणी? आता सामान लावून धुवू तू काय?
कालच धुतला होता, रोज भरवतो.
आता बोर्डिंगला टाकायचं तुला, बोर्डिंगला काय?
काय म्हणले काका? बोर्डिंगला टाकायचं व्हॅनला. कुठे टाकायचं? कालच ड्रेस स्वच्छ धुवून घातला होता, आज लगेच खराब केला.
काय करतो वियान? शांत बस असं म्हणले.
हो का? पडशील पडशील.
नाही घाबरत. नको.
नाही, काय नाही करत काका. पळू नको, पळू नको. कसलं ऊन लागतंय बापरे, खूप ऊन लागतंय. चला, गाडी आधीच वळवून ठेवली त्याच्यामुळे टेन्शन नाही. नाही तर हे कार्टूनला बघून गाडी फिरवायची म्हटलं अवघड आहे. ए चल ना बाळा, स्टार्ट केली आता. चल आता मोबाईल देते तिकीट ठेवून. चल लवकर लवकर चल. बाबा बाबा
खा खाला
घाबरतो ना सिक्युरिटी बाबांना त्या.
आणि त्या
बस लवकर, चला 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 चला.
कोणत्या तिला
बस, ऊन नाही लागत का? स्टार दिला टीचरने आज. चल बस लवकर,
मला इथं लागलं.
बस ना, ऊन लागतंय बघ किती. थांब, बस.
मला खाऊ देऊ नका ग. मला खायला नाही.
चल आता, चल चल बच्चा.
आता आपल्याला जायचंय. अय तुम्ही लिफ्ट आली, मी चालले, बाय. लिफ्ट आली. थांब थांब, काकींना येऊ दे बाहेर. चला. 4 4 4. थांब ना. नको नको विहान.
लोकांच्या घरी जातो.
घरी जायचं, कपडे चेंज करायचे, हातपाय धुवायचे. चल लवकर. मी आता दरवाजा लावून घेते, तुला बाहेरच ठेवते. चल.
लोकांची सायकल मला खोतोय.
चल लवकर.
लोकाला काकाला.
चल, शूज वरती ठेव पटकन, बोट तुटून जाय ना दरवाजात.
कुठून गेला कोणी?
चल लवकर, शूज वरती ठेव, कामवाल्या काकी घेऊन जातील.
कोणाच्या कामामध्ये काकू, कामाला काका, कामामध्ये काकू, कामामध्ये काकू, कामामध्ये.
मग खाली शूज ठेवले. चल लवकर घरात मग. दरवाजा लावू नको.
नको. बाबांना जायचं ना.
पहिलं काय करायचं स्कूलवरून, काय करायचं आल्यावर? स्वतःचे स्वतः कपडे काढेल, सगळं करण, पण मस्ती काही कमी करायचं नाही, हो की नाही? आता बेल्ट पूर्ण काढायची काय गरज आहे का? आता याला फ्रेश करते आणि त्याच्यानंतर नंतर ब्लॉग कंटिन्यू करते. चल 2 मिनटं थांब, मला एवढे कपडे काढू दे सुकलेले.
कोणींचे कपडे वर?
तुझे आहेत, माझे आहेत.
माझे कपडे.
हो.
माझे शर्ट, माझी जर्की, माझी पॅन्ट, माझी स्कर्ट, माझे कपडे, विंटर कलरची पॅन्ट.
हो.
माझी रॉकेटची पॅन्ट.
रॉकेटची पॅन्ट नावं कशी ठेवलीत पॅन्टला. माझी मिलिटरी कलरची पॅन्ट, माझी रॉकेटची पॅन्ट. मला तर माहीत पण नव्हतं ही रॉकेटची पॅन्ट आहे. अरे देवा. आणि हा शर्ट कोणता आहे? थांब ना, हा
ऑरेंज.
ऑरेंज आहे. मग बाहेर किती ऊन आहे बापरे. घरात एवढं गरम होतं, गॅलरीत तरी बरं वाटतंय, घरात तर भरपूर गरम होतंय. हे शेट तोंड तरी धुतले का स्कूलवरून आल्यावर?
धुतलं.
खोटं बोलतोस
माझी खोटं बनते.
तू, खोटं बोलतोस तू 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 तू
नाही. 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 नाही.
विहान.
मी नाही.
मग कोण बोल? तू तू तू.
नाही. नाही नाही तू.
हा, गॅलरीत मस्त हवा येते, त्याच्यामुळं बरं वाटतंय.
तू नाही तू.
नाही तर आता उन्हाळा जाणवायला लागला इकडं.
मोबाईल दे ना.
मोबाईल नाही बघायचा, डोळे खराब होतात ना. कोणाला?
मला नको दे मोबाईल दे.
नको बाबा, मोबाईल नको. मला कंटाळा आलाय. मला आता एवढ्या कपड्यांच्या घड्या घालायच्यात.
मी मोबाईल घेतो मी.
आता पिल्लूला खायला बनवलं, परत किचन वाटा वगैरे खराब झालाय, तो आवरायचा आहे. दिवसभर असाच जातो. खाली उतर, पडशील.
सगळे लोक नाही झोपले.
सगळे झोपले, तू एकटा सोडून सगळी सोसायटी झोपली. फक्त एवढं एकच कार्टून आहे का ह्याला झोप येत नाही. फक्त हे कार्टून याला झोप येत नाही.
कुठं चाललं पिल्लू?
रस्ता कुठून?
हळू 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 हळू.
गाड लागलो ना. नको जाऊ ग.
नाही जात बाबा तुला सोडून.
कुठंच नको जाऊ. मी एकतर राहील ना बाहेर, एकतर राहील ना बाहेर.
एकटाच राहशील का? मग राहा ना एकटा. तू त्रास देतो ना मला, मग राहा की एकटा. राहणार ना? राहणार ना एकटाच तू?
नाही.
का रे बाबू?
नाही.
राहा ना पण.
नाही. परत ते लोक कुठं आहे?
जे बिल्डिंग मध्ये.
जे बिल्डिंग मध्ये?
हो. कोण होतं काका?
त्याची गाडी आहे का अशी पण मोठी?
हो आहे ना.
मोठी गाडी.
ते होते मल्हारचे पप्पा होते.
आपण मोठ्या गाडीत बसलो होतो का त्याच्या आपण?
हो बसलो होतो. हळू.
बसलो ना.
तुला कोण हॉर्न देत होतं रे? मल्हारचे पप्पा होते ना.
हे बघ, हे बघ श्लोकची गाडी, हे बघ. आहे का श्लोकची गाडी?
हो.
ही ही नाही.
आलेले आहेत रात्रीचे 9 आणि आम्ही आलेलो हळदी कुंकवाला खाली. तर आता पिल्लूला जायचं गार्डनला.
कोणतं बिल्डिंग आहे?
खूप दिवस झाले गार्डनला आणलं नाही.
कोणतं बिल्डिंग आहे?
ती ई बिल्डिंग आहे.
ती बिल्डिंग आहे. आणि हे कोणतं बिल्डिंग आहे?
हो. ई, ही डब्ल्यू. आणि खूप दिवस झाले बाळाला गार्डनलाच नव्हतं आणलं.
सगळं बिल्डिंग.
तर मग त्याचं चाललं होतं, आई चल ना गार्डनला. मग म्हटलं जाऊ दे चला.
सायकल.
सायकल नाही बाळा, आपण कुठं आलो होतो? हळदी कुंकवाला आलो होतो की नाही?
हा.
मग आता घरी जाऊन सायकल आणायची, परत खाली यायचं, मग आपला खूप वेळ जाईल, तोपर्यंत गार्डन बंद होऊन जाईल. तसं रात्री गार्डन.
झेंडा बघ.
हो.
कोणाचा आहे?
झेंडा मंदिराचा. तसं
हे बघ झेंडा, झिंजी झिंजी झेंडा झिंजी झिंजी मोरकाना झेंडा ह्याचा.
जा. खुश का? खूप दिवसांनी आला ना गार्डनला. रात्री 11पर्यंत लाईट चालू असतात गार्डनच्या आणि 11च्या नंतर लाईट्स बंद होतात, मग अंधार असतो गार्डनला. फुटबॉल लागेल हा बाबू, फुटबॉल लागेल बाहेर आहे. उद्या आपण घेऊन येऊ तुझा फुटबॉल, मग खेळ. हा, उद्या घेऊन येते मी फुटबॉल तुझा. आज आपलं काही कन्फर्म नव्हतं ना गार्डनला यायचं. उद्या आणूया ना आपण तुझा फुटबॉल आणू हा उद्या. पाय घसरेल ना.
येतो ना येतो. कसा जातो आपण वरती जातो.
चप्पल काढून ठेव ना.
मी पण झोका खेळतो. झोका.
विहान येऊ दे दादाला पण.
माझ्या मागे येतो.
हा येऊ दे, काय नाही होत. चला जायचं घरी, जायचं घरी, जाऊया ना आता. पायाला लागेल हा, पायवरती घे. विहान लांब खेळता, लांब त्याच्या जवळ नको जाऊ, तिकडून खेळ तू. मला नाही ढकलत. बस म्हणा. उतरा. थांब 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 बीबी, तिथे छोटासा.
डोक्यावर बसवायचं.
हा थांब, इकडचा खाली झाल्यावर देते तुला.
कसं करायचं शिकू का?
कसं रे? असं मला तर येतच नाही.
कसं?
कसं मला येतच नाही, मला शिकव ना. मला तर काय.
हा पाय ठेवायचा इकडं.
ओके.
आणि मग त्याच्यावरती जायचं वरती.
मग अच्छा, अजून?
असं.
ओके.
नंतर मग तो इकडे तुझ्या
अच्छा, अजून? ओके, असं चढायचं. Good boy.
मी नाही घाबरीत.
घाबरत म्हणायचं. मी नाही घाबरत.
मी नाही घाबरत. मी गुड बॉय.
हो का?
तू पण गुड बॉय ना?
मी मी
तू गुड गर्ल आहे ना?
हो.
पण मस्तच कळत नाही तू गुड गर्ल. लाला लाला.
Good boy. अरे बापरे, मला शिकवलंच नाही तू.
असं काय
पडशील पाठीमागे. कसं करायचं मला तू शिकवलंच नाही. परत परत करून दाखव मला. परत ये, चल स्टेप्स इकडून खाली ये स्लायडिंग वरून आणि मला करून दाखव कसं करायचं.
इथून पाय ठेवू का?
नको बाळा,
पाय लोक काय
मग सिक्युरिटी काका शिट्टी वाजवतात तसं केल्यावर. वाजवतात ना?
काका चिट्टू वाटतात. बाबा येतील का? येतील का इथं?
नाही नाही
नाही. ये बाबा.
अरे आपण नेहमी इकडे येतो त्यावेळेस तुला बाबा येतात ना घ्यायला.
यार बाबा. अरे अरे
नाही बस लवकर.
त्याच्यावर कोण बसायचं?
तू बस ना कुठल्या तरी एका याच्यावर बस. इकडे तोंड कर ना बाळा. तिकडे तोंड करतो. नीट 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 नीट. बरं,
तुझ्याकडे ना.
तू घ्यायचा आता, तू मोठा झाला ना.
डॉक्टर बनेगा ना, पढ़ेगा ना, डॉक्टर बनिए, पढ़िए। आ एगो बहिन ले आइए अपन। हाँ, बहन जरूरी बा। तो दीदी आ जाए तो कहबो कि माई बाप के करबे ना करो, दीदी आ जाएंगे तो।
स्कूलमध्ये असे झोका होता.
हो, या या झोक्यावर बस.
त्या झोक्यावर पण पाहिजे.
घे जोरात. Good boy. अरे अरे <laughs> कसं काय पडलं रे बाळ माझं?
मी उठलो होतो ना रे.
आता काय खेळायचं?
आता दुसरं करायचं.
तिकडे नाही हात, तिकडे नाही.
काय तुला?
नाही बाबा, तिकडे वरती मला नाही ना उचलून घेता येत आता. नाही.
मला का असं करायचंय?
अरे तसं करायला आता मला नाही ना उचलून घेता येत. इकडच्या झोक्यावर बस तू विहान. तिथे तिथे तिथे.
नाही दिसत.
हा दिसली का? हळूच जा, हळूच जा.
बाबू दीदी को बुला के लाना,
उलटी नको घालू, सरळ घाल.
जो वहां पर थी, वहां पर एक दीदी बैठी
इकडे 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 पाठीमागे.
कल खेल रहे थे.
म्हणून सांगते एका ठिकाणी ठेवायची, हो की नाही? तर जिलेबी नाही खायची बाबू, आजारी पडतं ना मग.
चप्पल राहील माझी.
जिलेबी नाही ना मिळत बाळा इथे ताजी ताजी.
कोणतं बिल्डिंग आहे?
ही F1 F1 पाळणा गेला त्यांच्या घरी आता.
आलाय
ते दिवाळीत येतात बाळा,
आलाय
आता नाही येत. आता पिल्लूचं झालं गार्डनला खेळून.
आलाय हाय हाय पण लाईट पण चालू आहे. पार नाही फायर दाखवतो
ओके चला आता मला घरी जायचा कंटाळा आलाय.
आलाय दाखवतो तुला,
एवढ्या लांब विहानला घेऊन चालत जायचं, बापरे.
दाखवतो पाहुणा दाखवतो.
थांब थांब, गाड्या येतात मेन रोडला. हात पकड माझा.
दिसतोय का पाहुणा?
हा हा, हात पकड.
नाही नाही तरी कळत नाही.
हा.
पाळणं काय करते?
पाळणा नाही बाळा आता, पाळणा दिवाळीत येईल. हो ओके.
रेड कलर ही लाईट तिथं खायचं का?
पिझ्झा नाही आज, बंद आहे ते.
कुठे?
बंद आहे. आमच्या इकडे सगळे शॉप्स झालेत आता.
लिफ्ट कुठे?
डेंटल क्लिनिक पण आहे, लहान मुलांचं क्लिनिक पण आहे, कपड्याचे शॉप्स पण आहेत.
लिफ्ट
तर इकडे पूर्ण खाऊचे शॉप्स आहेत. तिकडे तिकडे नको, तिकडे नको, आपण तिकडे जाऊ, समोर समोर जाऊया.
चल इथं. हा,
इकडे पण सगळे खाऊचे शॉप्स आहेत.
माझं लागतंय बोटाला. गार्डनला जायचं का?
गार्डनला आलो ना जाऊन आता, गार्डनला जाऊन आलो आता.
हा, तुला इथं जायचं बोल.
ते बंद आहे, बंद आहे, बंद आहे. थांब, गाड्या जाऊ दे.
काय जायचं तुला?
तुला काय खायचं?
मला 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 पनीर खायची.
पनीर? इथं पनीर नाहीये, गाडी नाही आणली मी. डोसा खायचा का? इथे ये माझ्याजवळ.
तिथं
हो, पिल्लूचा सगळ्यात फेवरेट पदार्थ. गरम आहे ना? <laughs>
हात नाही बाजला.
भाजला ना?
नाही नाही, मला पाणी पडत.
बसला ना चटका? घे खाऊन चल. पाणी देऊ?
तुला काय
ए पिल्लुडी,
इथं काय आहे?
पिल्लुडीला इथे काय नाही. आम्ही डोसा खायला गेलो, डोसा घेतला. पिल्ल्याने काय डोसा खाल्ला नाही, आता पाणीपुरी खायचं म्हणतो. शेव टाकली त्यांनी, खा. सगळं तोंडात घालायचं, असं तोडून नाही खायचं. जाऊ दे, ती खराब झाली आता, हाताने खा.
पोरं दे ना.
हो, तुला देतात.
हा, पोर दिन का?
काय? हो देतात ना, ठीक आहे.
हो, आणि पिऊ नको हा, खराब येते. नळ बंद कर. तिकडे चल.
माझी चप्पल.
बरं झालं तुला सांगितलं, ऐकत नाही तू. चल ठेव खाली, भिजू दे. काय नाही होत, भिजू दे, घाल, सुकून जाईल. घाल लवकर, पायाला खडे टोचतात.
चप्पल माझी भिजली. चप्पल भेटली माझी.
भिजू दे, काय नाही होत.
चप्पल भेटली माझी.
भिजू दे, सुकते ती चालता चालता. बघ माझी पण भिजली.
आता का करायचं?
घरी.
नाही.
मग आता रात्रीचे किती वाजले माहिती का तुला? का पळत आला?
लिफ्ट जवळ आलो.
लिफ्टमध्ये जायचं नाही हा एकट्याने. चला.